जिल्हा परिषद शाळा कान्होली येथे शालेय सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा आणि शालेय सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास आणि उपजत आंगिक कलागुणांना वाव देणारा दैदिप्यमान सोहळा शाळेच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी लेझीम नृत्य, वैयक्तिक व सांघिक नृत्य, नाटक, भाषण आणि विविध प्रबोधनपर कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपले कौशल्य सादर केले. या प्रसंगी कार्यक्रमाला गावचे सरपंच, उपसरपंच, सचिव तथा सदस्यगण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सदस्यगण, पत्रकार, पटवारी, अंगणवाडी सेविका तथा मदतनीस, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी ध्वजारोहण सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि संपूर्ण वेळ शालेय सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला आणि सर्वांनी तनमनधनाने सहकार्य केले. याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद कुरळकर आणि सहाय्यक शिक्षक सारिका मोहिते व किशोर बुरखाडे यांनी आभार व्यक्त केले.
HK style, HK style.